डिसेंबर महिन्यात मराठी कलाकारांनी लग्नाचा धडाका लावला आहे आणि आता आणखीन एक प्रसिद्ध अभिनेत्री लग्नबंधनात अडकणार आहे. नाव आहे सोनल पवार. तुम्ही सोनल पवारला तुला पाहते रे आणि रमा राघव या दोन प्रसिद्ध मालिकांमध्ये नक्कीच पाहिलं असेल. आता लवकरच ती लग्न करणार आहे. सोनलने इंस्टाग्राम अकाउंटवर मेहंदीचे फोटो शेअर केले आहेत. यामध्ये तिने ऑरेंज रंगाचा खूप सुंदर ड्रेस घातलाय आणि ती खूपच छान दिसते. त्याचबरोबर तिच्या हातावर आणि पायावर सुंदर मेहंदीही दिसते. हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत आणि सगळे तिला लग्नासाठी शुभेच्छा देत आहे. सोनल पवारचा होणारा नवरा प्रसिद्ध बिझनेसमॅन असून त्याला भारताच्या निवडणूक आयोगातर्फे पुरस्कारही मिळालेला आहे. याआधी दोघांचा साखरपुडा झाला होता आणि यामध्ये ते खूप छान दिसत होते. सोनल पवारने तुला पाहते रे मालिकेत ईशाच्या मैत्रिणीची भूमिका साकारली होती. ती प्रेक्षकांना खूपच आवडली होती आणि सध्या ती रमा राघव मालिकेत दिसून येते. आपणही तिला लग्नाच्या शुभेच्छा देऊया आणि अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. डिसेंबर.